नमस्कार, मी Anitaumate बोलते. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. आज मला एक दुःख झालं खूप. कोणत्या गोष्टीचं झालं सांगते मी. मला आज लहानपण आठवलं माझं. लहानपणी आपण आई वडील बहीण भाऊ किती मस्त राहत असतो, हां, आहे की नाही? काळजी घेतो एकमेकांची आणि काही खाऊ वगैरे आणलं तर सगळं वाटून खातो आपण. आणि नंतर असं का होतं की आपण जेव्हा मोठे होतो, आता हे सगळं निसर्गानेच बनवलेलं आहे किंवा नैसर्गिक आहे. मुलगी लग मोठी होती, लग्न करून जाते आणि भाऊ आई वडील एकत्र राहतात. हे सगळीकडंच आहे, प्रथाच आहे ती. पण त्या मुलीला हळूहळू हळू एकटं एकटं वाटायला लागतं. आपली सख्खी बहीण, सख्खा भाऊ, आई वडील आपल्यापासून दूर जातात असं वाटते त्यांना. आणि एकेकाळी इतकी आपण मायाने बहिणी बहिणी प्रेमाने राहिलेला असतो. ताई हाक मारते आपल्याला, आपण तिची काळजी घेतो किंवा वेगळंच असतं ते नातं ना. खरंच बहिणी बहिणी भावाचं लहानपणीचं नातं का राहत नाही म्हणते मी नंतर. तसंच आपण जरी विभक्त झालो किंवा आपले घरं वेगळे वेगळे झाले तर हे नातं नाही ना, नातं तुटायला नाही पाहिजे किंवा नातं हरवायला नाही पाहिजे. ही वस्तू आहे का हरवायला? नाही ना, तरीसुद्धा आपण हरवतो. अक्षरशः बहिणी बहिणींचं तर नातं पूर्ण तुटून जातं. काहीतरी बहिणी काही बहिणी तर बहिणी बहिणीविषयी एवढा द्वेष करतात की त्या बहिणीच्या घरामध्ये म्हणजे जाणवतं की खूप चांगलं चाललं आहे किंवा तिचं खूप चांगलं आहे, मुलं चांगले शिकलेत. आणि विनाकारण मग त्यांच्या घरात काहीतरी सांगणे, सुनांना सांगणे, पोरांना सांगणे, त्यांच्या मनामध्ये भेदभाव निर्माण करणे, वैर म्हणजे द्वेष निर्माण करणे, अशा पण करतात. का? कशासाठी? विनाकारण म्हणजे काहीच नाही ना देणं घेणं. अरे आपण एक सख्ख्या बहिणी आहोत. सख्ख्या बहिणीमध्ये जर असं घडायला लागलं तर लोकांवरचा बहिणी बहिणीचा विश्वास उडेल. आपल्याच घरातल्या लोकांना जर समजलं, आपल्या बहिणींनी जर असं केले सांगितले तर किती वाईट ना ते, म्हणजे किती विचित्र ना. बापरे, अमुक अमुकची बहीण अशी बोलती, ते पण आपल्याच बहिणीबद्दल. कशासाठी? का असं करता तुम्ही? बहिणी बहिणी एवढे दुश्मन कसं काय होता?
विश्वास बसत नाही. बहिणी बहिणी पण एवढे दुश्मन होऊ शकतात. काही घरामध्ये तर बहिणी बहिणी जावा झाल्यात आणि त्या जावा जावा एवढ्या दुश्मन झाल्यात. आश्चर्य वाटते मला. काही घरामध्ये आत्या ही सासू बनलेली असती, मामी ही सासू बनलेली असती, सख्खी आत्यासुद्धा दुश्मनासारखी करत असते. ती आपल्या भावाचीच मुलगी असते, आपण सून करून आणतो, पण तीच द्वेष करतात एकमेकाविषयी. मामी मामी म्हणजे कोण? आपल्या आईच्या भावाची बायको. किती जवळचं नातं असतं, पण आपण त्यांच्या मुलाशी लग्न केल्यानंतर तिथं पण द्वेष निर्माण होतो. ओळखत नाहीत, नीट बोलत नाहीत, एकमेकाबद्दल काहीतरी बोलायचं, वागण्यात बदल होतो, बोलण्यात बदल होतो, देण्याघेण्यात बदल होतो. काही ठिकाणी पैशावरनं वाद होत्यात. मी तुमच्याकडनं जर उसने पैसे आणले तर वेळेवर देणं तुमचं काम आहे, कारण पैसा हा उसना घेतलेला असतो, उसना द्यायचा असतो. आणि जर आपण एकमेकाला गिफ्ट घेतलं तर ते देत नाही, कारण ते नातं वेगळं असतं. आपण दुसऱ्याच्या घरी सासरी गेलेलो असतो, तिथं सासरचे लोकं असते, ते तिला बोलत असतात. हे नसतं चालत ना. तुम्ही समजा बहिणी बहिणीकडनं एकमेकाकडनं पैसे उसने घेतले तर तुम्ही बोललेलं असतं, वादा केला तो पूर्ण करायचा असतो, कारण त्या घरात तिला त्रास होत असतो, नवरा त्रास देतो, तिचे सासू सासरे बोलते तुझ्या बहिणीकडनं तुझ्या बहिणीने पैसे नेले, आणून दिले नाही, कळत नाही का, तिला जाच होतो, तिला शिव्या देतात, तिला मारतात. तुम्हाला हे कळायला पाहिजे ना. आणि त्याच्यामुळं ते वाद निर्माण होऊन एकमेकाबद्दल गैरसमजून बहिणी बहिणीचं बोलणं बंद होतं किंवा द्वेष निर्माण होतो. असं खूप ठिकाणी घडलेलं आहे. मी म्हणते पण कशासाठी? तुम्ही ज्या कामासाठी त्या पैशाचा वापर केला ते तिला व्यवस्थित परत नेऊन देणे तुमचं काम आहे, कर्तव्य आहे तुम्ही. आणि ते झाल्यानंतर मग आपलं बहिणीचं नातं कसं आहे, आपण लहानपणी कसं राहत होतो, हे सांभाळू शकत नाही तुम्ही. त्या बहिणीच्या घरातल्या लोकांना काहीतरी सांगणे एक कितपत योग्य आहे? का असं करता तुम्ही? कशासाठी करता? काय मिळतं तुम्हाला करून? अनेक मनांच्या अनेक अनेकांच्या मनातून उतरून जाता तुम्ही. आणि जगामध्ये एक असं नातं तयार होतं की बहिणी बहिणीवरचा विश्वास उडतो. बहिणी बहिणीमध्ये जे नातं असतं ना ते लोक विश्वास करत नाहीत. ह्या बहिणी बहिणीचं जर एवढं वाकडं आहे तर आपण एकटी बहीण आहे ती खूप छान असं वाटतं. मग लोकांना वाटते बरं झालं बाबा आपल्याला बहीण नाही, आपण एकटीच आहे. ह्या बहिणी बहिणी कसं भांडत्यात, ही ह्या बहिणीबद्दल काय सांगते, कशी सांगते.
आपण बहिणीच्या घरी गेल्यानंतर चेहरा वेगळा होतो. आपण आपल्या घरी आल्यानंतर आपण किती कौतुक करतो, आपल्याला किती आनंद होतो. आणि आपणच आपण समजा कोणा कुठल्या बहिणीच्या घरी गेलो तर त्यांचा चेहरा किती वेगळे असते, खूप वेगळा असतं चेहऱ्यावर दिसतं, त्यांच्या चेहऱ्यावर की आम्ही तुमच्या घरी आलेलो, तुम्हाला आवडलं नाही, हे दिसतं ना. हो, तुम्ही जर बोलत नाही पण तुमच्या चेहऱ्यावरनं कळतं ना तुम्हाला आवडत नाही आलेलं. पण का, कशासाठी, कारण काय? मी उगीचच तुम्ही लोकांना दाखवून देता, दिसतो. त्यांच्यासोबत लोक आलेले त्यांना आश्चर्य वाटतंय, ह्या सख्या तर बहिणी आहेत ना, का नाहीत? कारण सख्या बहिणी जर असं वागू शकतात तर आपण तर काय पाहुणी लांबची लांबची. लोकांना दिसू नये असं तरी वागा ना तुम्ही, किंवा त्यांच्यासमोर तरी गोडीनं वागा. विश्वास उडायला लागलाय लोकांचा, बहीण भावामधलं नातं संपायला लागलंय. खूप कमी राहिले बहीण भावाचं नातं, बहिणी बहिणीचं नातं, आई मुलीचं, मुलाचं आईच्या ना नातामध्ये आलेली सून फूट पाडते. ते बायको नवऱ्याला काय काय सांगते, तुमची अशी, तुमची तशी, तुमचा बाप तसा आहे, तुमचा भाऊ तसा आहे. कशासाठी असं वागता तुम्ही? काय घेऊन जाणार आहे तुम्ही असं वागून? अरे ह्या पृथ्वी तलावर तुम्ही जन्माला आलाय, चांगले कर्म केले, वाणी चांगली ठेवली, विचार चांगले ठेवले, तर जगामध्ये आजूबाजूला तो तसंच पसरल ना तुमचा चांगलेपणा. तुम्ही जर तसा विचार ठेवला, आपल्या नवऱ्याला जर आईबद्दल सांगितलं तुमची आई चांगली नाही, तुमचं खानदान चांगलं नाही, थर्ड क्लास आहे, तुमचा बाप असला आहे, शिव्या देतो, हे देतो, ते देतो, तुम्ही तर त्याच्या मनामध्ये इतकी ऊर्जा जरी भरून ठेवली, शेवटी बापच उपयोगाला येतो. ज्या आईवडिलांनी लाखोची संपत्ती मुलाला दान करतात, मेल्यानंतर ते मुलाला जातं संपत्ती. मुली तर म्हणतात नाही आम्ही आईवडिलांचं काय घेत नाही. आणि सासू सासऱ्याचं तुमच्या नवऱ्याला सगळी संपत्ती ती काहींची खूप संपत्ती ती, ते कसं काय घेता तुम्ही मग? तुम्हाला सासू सासरे चांगले नाही वाटत, मग सासू सासऱ्याचं तुम्ही संपत्ती घेच नका, हात पण लावू नका तुम्ही. तुमच्या जर एवढा अंगात मस्ती आहे, माज आहे, चांगली वाणी ठेवा. आपल्या नवऱ्याच्या आईवडिलाबद्दल, भावाबद्दल, बहिणीबद्दल चांगलं बोला. तुम्ही जी बोलता ना ती ऊर्जा तुमच्या मुलामध्ये पण मिसळती. आज नाही पण हीच मुलं तुमची मोठी झाली ना तशीच वागतात सेम, पण तुम्हाला आठवण येत नाही तेव्हा खूप उशीर झालेला असतो की आपण एकेकाळी असं बोललेलं आहे, तीच मुलं आपली बोलायला लागलीत, असं असतं. अरे आपल्याला समजत नव्हतं, कमीत कमी आपण लोकांचं बघून तरी हुशार हो ना की असं बोलायला नाही पाहिजे.
आश्चर्य वाटतंय मला लोकांचं. कुठल्या कुठे गेलेत लोक, पूर्ण विसरून गेलेत सगळं एकमेकाला. बहिणीचं नातं विसरले, भावाचं नातं विसरले. भाऊला तर बहिणीला तर जरासुद्धा विचारलं नजरेत काय काय ठिकाणी. बहीण आली का नाही, आली तर कधी जाणार आहे तू? अरे तिला बरं नसतं, तिला आधार पाहिजे असतो, ती भावाकडे येते. तुमची बायकोची भाऊ, तुमची बायको तुमच्या भावा तुमच्या मेहुणाकडे जाते, खूप आनंद होते तुम्हाला. तुमची सासू सासरे येतात, तुम्हाला आनंद होते. आणि तुमच्या नवऱ्याचे आई वडील आले की तुमच्या पोटात दुखतो. काय दुनिया आहे. उलट मी तर म्हणते प्रथा बंद करा. हे अगोदर काय काय घडत होतं ठीक आहे, हे जे असं घडलं, पण आपल्यापासून तर चांगली सुरुवात करा ना, किंवा आपण तरी सुरुवात करू. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही मी मेल्यानंतर तुम्ही ह्या सगळ्या घेऊन जाणार आहेत गोष्टी? अरे मरल तवा मरल, हाय तोपर्यंत चांगलं जिंदा चांगलं राहा ना. कोणी बघितलंय मागचं? मेल्यानंतर लोक, शेजारचे लोक तर चहाची पार्टी करतात. घरात मेलेलं असं लोक चहा करून आणून देतात, चहाची पार्टी करतात, चहा वाटतात सगळ्याला आणून. घ्या ना जरा, घ्या, प्या जरा, प्या. झालं ते मेलं गेलं हो, संपलं, लक्ष देऊ नका तुम्ही. एवढ्यापर्यंत लोकांचं असतं. दुसऱ्या दिवशी जेवण येतं, पिठलं भाकरी चपात्या भाज्या येतात घरी. का तर चूल गॅस पेटवायचं नसतं, मस्त गॅस बीस पेटवून दूध बीत गरम करून चहा करून पित असतात ते लोक, मस्त ऐश करत असतात. ढिगानी भाकरी चपात्या भाज्या येतात घरामध्ये आपण मेल्यावर. कुणाचं वाचून कुणाचं राहत नसतंय, कुणाचं वाचून कोणाचं राहत नसतंय. जो मेला तो संपला. नातं जपायला शिका, नातं टिकवायला शिका. बहीण भावाचं तर नाकं पूर्ण लोक विसरून चाललेत. कुठलं भाऊबीज, कुठलं रक्षाबंधन. अरे एक रुपयाची गिन्नी जवळ ठेवा तुम्ही, एक रुपयाचं एक रुपयाचं असतं ना कॉईन, ते ठेवा जवळ. ववाळल्यानंतर फक्त कॉईन टाकत जावा ताटामध्ये, ती खुश असती. पण आजूबाजूचे जे तिच्यासोबतचे लोक राहणार असतात ना, त्यांना तिला वाटते की माझा भाऊ आला नाही, माझ्याकडून ववाळून घेतला नाही, काय वाटेल लोकांना आजूबाजूचे, ती ती विचार करत असते ती. कारण त्यांचे भाऊ आलेले असते आणि त्यांना वावळून गेलेले असते, ती गेलेली असती. तुमचं काम नाही फोन करावं, बहिणीला बोलावं. अरे एवढे कसे नास्तिक बनला तुम्ही, द्या सोडून सगळं.
कोण कुणाचं नसतं इथं जगामध्ये. जिवंत आहे ना तोपर्यंत नातं जपा. आई, आपले भाऊ बहीण ही खरं नातं आहे आपलं. तुम्हाला काय वाटतं? उद्या ना नवरा जरी मेला ना, मस्त ती बायको तीन चार दिवस रडती, खाती पिती, मस्त ऐश करते. जाऊ दे, मेलं गेलं संपलं म्हणती. काय त्याचा विचार करायचा आता? कुठं त्याच्यापासून मला सुख मिळत होतं? कुठं कामधंदा करत होता? मीच तर काम करते, मीच तर कमवते. अरे जगातलं आश्चर्य करते. असं काही जगात काहीच करत नाही, कोणच काम करत नाही. हे एकटेच काम करतात, हे एकटाच कमवतात. सुधरा जरा, सुधरा. मला आश्चर्य वाटते काय काय गोष्टीचं. चला, शुभरात्री, गुड नाईट. मला एकदम आठवलं म्हणून सांगितलं मला. आज खूप दुःख झालं होतं मला आज. हो, विचार करायला होती मी, त्यातून एक व्हिडिओ सुचला. चला म्हणलं शेअर करा तुमच्याबरोबर.